असं वाटतं की आपण खूप प्रामाणिक, कोणाचं आपण वाईट चिंतत नाही, आपण लोकांशी खूप चांगले वागतो, आपण कोणाच्या आध्यात मध्यात नसतो, आपण आपलं आयुष्य शांतपणे जगत असतो. तुम्हाला असं वाटतं की आपला कोणापासून धोका नाही, तर तुमची चुकीची समज आहे. आजही असे बरेचसे लोक आहे जे तुमच्या इन्फॉर्मेशनचा यूज करून तुम्हाला नुकसान पोहोचू शकतात. कधी कधी काय होतं, आपण आपल्या बऱ्याचशा पर्सनल गोष्टी समोरच्या व्यक्तीला सांगून टाकतो. एखाद्या व्यक्तीला आपल्याबद्दल बऱ्याचशा गोष्टी सांगून टाकल्या, नंतर त्या व्यक्तीशी आपलं भांडण झालं, नंतर आपला पस्तावा येतो, नंतर समजतं की आपण आपल्या बऱ्याचशा गोष्टी त्या व्यक्तीला सांगितलेल्या आहेत. चला तर मग अशाच गोष्टीबद्दल जाणून घेऊया ज्या गोष्टी तुम्हाला कोणाशीही शेअर करायच्या नाही. पण तुम्ही जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझे जर व्हिडिओ आवडत नसतील तर या चॅनलला सबस्क्राईब करू नका. पहिला पॉईंट, तुमच्याकडे किती पैसा आहे हे सांगू नका. तुमच्याकडे किती बँक बॅलन्स आहे हे कोणाला सांगू नका. तुमची एकदम जवळची व्यक्ती असली तरीही सांगू नका. तुमच्याकडे किती पैसा असला तरीही लोक तुम्हाला नावं ठेवतात. जास्त पैसा असला तेही लोकांना बघवत नसतं. आपण जर कमी पैसा कमवत असलो तरी लोक आपला वीक समजतात आणि कमीपणा दाखवतात. जर तुम्ही जास्त पैसे कमवता हे लोकांना माहिती असेल की तुम्ही इतके इतके पैसे कमवता, तर लोक तुमच्याकडे मदत मागायला येतात आणि लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या जवळ येतात, आपल्याकडे पैशाची मदत मागतात आणि काम झाल्यावर आपल्याला विचारतही नाही. दुसरा पॉईंट आहे, तुमचा वीक पॉईंट कोणाला सांगू नका. तुमच्या आयुष्यातला जो वीक पॉईंट आहे तो कोणाशी शेअर करू नका, कारण की लोक त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतात. या जगात कोणाला कोणाची पडलेली नाही. त्यांना आपल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती पडल्या की लोक सारखे सारखे तेच तेच प्रश्न विचारून आपला त्रास देतात. लोकांना आपला वीक पॉईंट कळाला की आपला त्रास वाढतो, त्याच्यामुळे आपली स्वतःची व्हॅल्यूही कमी होते. लोकांना वाटतं की यांच्या आयुष्यात खूप प्रॉब्लेम आहे, त्यांच्याशी समज होते की हे आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नाही, त्याच्यामुळे आपली किंमत कमी होते. पॉईंट आहे, तुम्हाला भविष्यात काय करायचं आहे ते लोकांना सांगू नका. तुमच्याबरोबर कधी असं झालंय का, एखादी व्यक्ती किंवा तुमचा खूप चांगले मित्र किंवा मैत्रिणी होऊन गेल्यात, तुम्ही त्या मित्र किंवा मैत्रिणीला तुमचे काही सिक्रेट किंवा फ्युचर प्लॅन सांगितले असेल, काही दिवसांनी त्या व्यक्तीसोबत तुमचं भांडण झालं, नंतर आपला पश्चाताप होतो. असं प्रत्येक व्यक्तीसोबत होत असतं. जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपण आपल्या चुका आणि फ्युचर प्लॅन त्या व्यक्तीला सांगितले आहे, जेव्हा असं आपल्याला कळतं की माझ्या सगळ्या गोष्टी मी त्या व्यक्तीला सांगायला नको होत्या, नंतर ते आपल्या चुकांच्या अकॉर्डिंग जज करायला लागतात. तुम्हाला भविष्यात काय करायचं आहे ते कोणाला सांगू नका. तुम्ही जर सांगितलं तर ती व्यक्ती तुमचं काही करू शकत नाही. पण या जगामध्ये कोणाची कोणाला पडलेली नाही. तुम्ही जर तुमचे फ्युचर प्लॅन लवकर अचीव नाही करू शकला, तुम तुम्हाला खूप साऱ्या अडचणी येत असतील, तुमचे फ्युचर प्लॅन बदललेले असतील, तर ती व्यक्ती तुम्हाला हसेल आणि ती व्यक्ती इतरांनाही सांगून टाकेल की यांचे असे असे प्लॅन होते पण ते त्याच्यामध्ये यशस्वी नाही झाले. ते लोक तुमच्यावर हसतील आणि तुम्हाला कमी समजू लागतील आणि तुमची मजा घेऊ लागतील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि ह्या ज्या चुका आहेत त्या चुका करू नका. Thank you.